साताऱ्याच्या वाई तालुक्यातील शिरूर हे गाव. 63 वर्षीय Vasant Pawar हे याच गावातील एक खमकं म्हातारं. मंडळी, आयुष्यात जेव्हा सगळं काही संपतं असं वाटतं तेव्हा आत्महत्या हाच शेवटचा पर्याय दिसत असतो. तेव्हा फक्त एकदा या माणसाची स्टोरी ऐका. या माणसाच्या आयुष्यातील वेदना, दुःख, संघर्ष हे सगळं एवढं मोठं आहे ना की ते खरंच शब्दामध्ये सांगता येणार नाही. पण आम्ही छोटासा प्रयत्न केला आहे त्यांची स्टोरी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. आयुष्यात हार मानलेल्या, हताश झालेल्या त्या सगळ्या लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय दे दणका. मंडळी, ही गोष्ट आहे ट्रम्पेट वादक Vasantdada Pawar यांची. पूर्वी लग्नात, सणासुदीला किंवा सोहळ्यासाठी ट्रम्पेट वाजवलं जायचं. मागील 40 वर्षांपासून Vasantdada ट्रम्पेट वाजवत आहेत आणि हेच त्यांच्या जगण्याचं, उदरनिर्वाहाचं एकमेव साधन. सुरुवातीला त्यांनी बँजो पथकामध्ये काम केलं. नंतर हळूहळू त्यांनी श्री म्युझिकल बँड नावानं स्वतःचा व्यवसाय सुरू केला. दरवर्षी किमान 50 कार्यक्रमांच्या सुपाऱ्या ते घ्यायचे. त्यांच्याकडे 15 कामगार काम करायचे. सगळं सुरळीत चाललं होतं. पण 2018 मध्ये अचानक त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांच्या नातवाचा मोठा अपघात झाला. त्याच्या उपचारासाठी 13 ते 14 लाख रुपये खर्च लागला, पण यश मिळालं नाही. नातवापाठोपाठ काही काळाने मुलाचाही अपघाती मृत्यू झाला. गरोदरपणात मुलगीही गमावली आणि हे सगळं कमी की काय म्हणून शेवटी हार्ट अटॅकनं त्यांच्या बायकोलाही जगाचा निरोप घ्यावा लागला. बघता बघता Vasantdaदांच्या डोळ्यासमोर अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालं. अशा संकटाच्या काळात व्यवसाय देखील डबघाईला आला. व्यवसाय आणि दवाखान्याचा खर्च मिळून लाखो रुपयांचं कर्ज झालं. आधार देणारं कुणीच उरलं नाही. अशा परिस्थितीमध्ये दुसऱ्या एखाद्यानं टोकाचं पाऊल उचललं असतं, पण त्यातूनही Vasantdada उभे राहू लागले. कशासाठी? तर फक्त कर्ज फेडण्यासाठी. कर्ज झालं म्हणून आत्महत्या करणारे अनेक जण तुम्ही पाहिले असतील, पण हा माणूस कर्ज फेडण्यासाठी धडपड करू लागला. अशातच कोरोनासारखं महाभयंकर संकट आलं आणि संपूर्ण जग थांबलं. आता तर Vasantdaदांच्या कमाईचे सगळेच मार्ग बंद झाले, पण हार मानतील ते पवार कसले. त्यांनी येणाऱ्या प्रत्येक संकटाला खंबीरपणे तोंड दिलं. पहिलं लॉकडाऊन हटलं होतं, पण Vasantdaदांना इतर कुठलंच काम मिळत नव्हतं. अशा ज्या कलेनं त्यांना जगायला शिकवलं, कठीण प्रसंगात तोंड द्यायला शिकवलं, त्याच कलेनं आधार दिला. Vasantdaदांनी पनवेल आणि मुंबईच्या रस्त्यांवर 3 महिने ट्रम्पेट वाजवली आणि काही 1 लाख रुपयांची कमाई केली. पुण्यातील रस्त्यांवर देखील ते ट्रम्पेट वाजवू लागले. दिवसभर 7 ते 8 किलोमीटरची पायपीट करून ते हे सगळं करायचे. चांगली रक्कम जमा झाली की ते साताऱ्यातील आपल्या गावी परत जायचे. असं करता करता Vasantdaदांनी मागील 5 वर्षात रस्त्यावर ट्रम्पेट वाजवून 15 लाख रुपयांचं कर्ज फेडलं. Vasantdada आज त्यांच्या ट्रम्पेट वादनासाठी, मधुर सुरांसाठी प्रसिद्ध झाले. आजही ते सातारा, कोल्हापूर, पुणे, मुंबईतील लग्न समारंभ, वाढदिवस किंवा धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी जाऊन ट्रम्पेट वाजवतात. कार्यक्रम नसेल तर कुठे चौकात, हॉटेलसमोर, रस्त्यांवर अशा ठिकाणी बसून ते आपली कला सादर करतात. त्यांच्या अंगातली सुंदर कला पाहून कोल्हापूर येथील प्रशांत कुलकर्णी नावाच्या व्यक्तीने त्यांना एक नवीन ट्रम्पेट भेट दिल्याचंही सांगितलं जाते. मंडळी, संकटाची एक फार मोठी गंमत असते. ती कधीच एकटी येत नाही. जेव्हा संकट येतात तेव्हा ती हातात हात घालून एकामागून एक येतात, जणू काही आपली कठीण परीक्षा पाहत असतात. पण जाताना मात्र ती हळूहळू एक एक करून निघून जातात. फक्त आपण एवढंच करायचं की कितीही अंधार दाटला तरी हिंमत सोडायची नाही. अगदी Vasantdada Pawar यांच्यासारखीच. होतं नव्हतं सगळं गेलं असं जेव्हा वाटेल तेव्हा हे 63 वर्षांचं तरुण आणि खमकं म्हातारं आठवायचं आणि नवी सुरुवात करायची. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.